सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे दोनशे छप्पन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता भाऊबीज तर झाली, पण स्वीटी आर्यनकडे अजूनही संशयी नजरेनं बघतच होती. त्याला मात्र माहीत नव्हतं की ती आपल्यावर चिडलेली आहे, ते सुद्धा त्या पार्सलवरून, जे त्याला माहीतही नव्हतं आणि त्यात काय काय आहे हेही त्याला माहीत नव्हतं. मग आर्या म्हणाली, डॅड आता मी निघते. आणि तन्वी म्हणाली, अगं हे काय आरू, थोडंसं थांब ना. आणि आर्या म्हणाली, नको मॉम, ॲक्च्युली आणखीन कोणाची तरी भाऊबीज राहिलेली आहे. आणि रिया म्हणाली, अजून कोणाची राहिली भाऊबीज? मग आर्या म्हणाली, आमच्या माधवीताईंची, कारण त्यांचा भाऊ तर इकडे येऊन बसला ना, त्याला नसेल आठवण. पण आता गुड डॉटर इन लॉ म्हणून मला सगळं ध्यानात ठेवावं लागतं ना. आणि हे ऐकलं तसं अर्जुनने तन्वीकडे बघितलं आणि डोळे उडवले आणि तन्वीसुद्धा थोडीशी कौतुकानं हसली. आणि मग तिला म्हणाली, ओके तू जा, तुझी फॅमिली फर्स्ट प्रायोरिटी असायला पाहिजे तुझ्यासाठी. आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस पण कधीतरी इकडे पण बघत जा गं, I really miss you यार, दादाचा रागराग करू नको. आणि मग आर्या म्हणाली, हो दादा, पण तू जर इतर कोणाच्या नादी लागलास ना नाही लागलास तर मी येईन. आणि आर्यन म्हणाला, इतर कोणाच्या? मी तर कोणाशीच बोलत नाही. आणि आर्या म्हणाली, आता तुझं तू समजून घे. मग इंद्रासुद्धा म्हणाला, मॉम डॅड मी पण येतो, असं म्हणून त्यानं सगळ्यांना नमस्कार केला. आणि आता आर्याला वाटलं तो पुन्हा एकदा तिला मागे सोडून निघून जाईल, कारण आता तिची नवीन कार होती ना तिच्याकडे. म्हणून आर्या ती चावी तिथंच ठेवली आणि आर्यनला म्हणाली, दादा माझी गाडी माझ्या घरी पोहोच कर, मी निघाले, असं म्हणून पळतच गेली आणि तिच्या तिच्या जागेवर इंद्राच्या गाडीत बसली. आणि इंद्रानं आता काहीच न बोलता गुपचूप गाडी स्टार्ट केली आणि पूर्ण रस्ताभर तिच्याशी बोलत नव्हता, चिडला होता जाम तो. आणि तिनं हळूच त्याच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाली, इंद्रा बोलणार नाहीस का माझ्याशी? इंद्रानं पुन्हा तिचा हात झटकला. ती म्हणाली, इंद्रा असं काय करतो, बोल ना, बोर होतंय मला गाडीत. आणि इंद्रा चिडून म्हणाला, एक्सक्यूज मी, तू माझ्याशी बोलतेस का? आणि बोलू नकोस, गोंधळ कर, आणखीन मोठ्यानं ओरड आणि अख्खं शहर गोळा कर आणि सांग सगळ्यांना की मी तुझं किडनॅप केलं आहे.
आणि आर्या हसून म्हणाली, इंद्रा मस्ती केली ना मी, दे ना सोडून, तू पण मस्ती केलीस ना, मग इतका काय मनाला लावून घेतोस? आणि इंद्रा चिडून म्हणाला, मस्ती माय फूट. आणि घर जवळ आलं आणि आर्या म्हणाली, इंद्रा आता घरच्यांसमोर भांडायचं आहे का आपण? बेबी मूड ठीक कर ना. आणि इंद्रानं तिच्याकडे बघितलं, सीट बेल्ट काढला आणि फार विचित्र प्रकारे दात काढले आणि तिला दाखवले आणि म्हणाला, असाच असतो मी चिडल्यावर, डफर कुठली. असं म्हणून तिला मागे सोडून आतमध्ये शिरला आणि मोठ्यानं ओरडून म्हणाला, ताई मी आलो, तयारी कर. आणि मग आर्यासुद्धा मागे आली आणि आता याला मनवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, समथिंग स्पेशल असं तिला वाटलं. कारण दिवाळी सुरू झाल्यापासून या दोघांचेच फटाके फुटत होते, तेही एकमेकांमध्ये सतत काही ना काही कारण काढून भांडत होते आणि अजिबात दिवाळी हॅपी गेली नव्हती. भांडण झालं होतं आणि तिनं त्याला जवळ येऊ दिला नव्हता. मग आज काहीतरी स्पेशल करावं त्याच्यासाठी आणि हे व्रत तोडावं असं तिला वाटलं आणि ती रात्र होण्याची वाट बघत बसली. आणि आता इकडे अर्जुनसुद्धा तन्वीला म्हणाला, तनू मी आलोच. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन आता कुठे निघालास, संध्याकाळ झाली ना? आणि अर्जुन म्हणाला, थोडेसे हिशोब क्लिअर करून येतो, because zero pendency हेच माझं तत्व आहे, मला काहीच शिल्लक ठेवायला आवडत नाही, हे तुला तर माहीतच आहे. आणि तन्वीला कळलं की तो कुठे निघाला आहे. मग अर्जुनची गाडी बाहेर पडली आणि आर्यन म्हणाला, मॉम डॅड कुठे गेले? आणि तन्वी म्हणाली, असेल त्याचं काहीतरी काम म्हणून गेले. आणि आर्यन म्हणाला, मग मी सकाळपासून काहीच नाही विचारलं, पण मला आता सांग, सकाळी सुभेदार मेन्शनमध्ये काय झालं होतं? तुम्ही दोघे इतके गडबडीत का गेलात? तन्वी म्हणाली, काही नाही आर्यन, असंच. आर्यन म्हणाला, मॉम तू म्हणाली होती फोनवर की आत्तूला थोडं टेन्शन आलं आहे, मग आता मला सांग की तिला टेन्शन का आलं होतं? तरीही तन्वी म्हणाली, आर्यन या मोठ्यांच्या गोष्टी आहेत, तू डोकं घालू नकोस. आणि आर्यन चिडून म्हणाला, मॉम मी आता लहान नाही, मला सगळं कळतं आणि मी सांगत नसलो तरी माझं तुमच्यावर लक्ष आहे. आता मी तुला माझी शपथ घालायची आहे का? आणि तन्वी आता थोडी कोड्यातच पडली. आर्यन तिचा हात हातात घेऊन म्हणाला, मॉम टेल मी, वारसदार म्हणून हे सगळं तुमचं मोठं नाव, तुमचं घर, तुमची संपत्ती मला देताना मग तसंच घरामधलं आपलं काही सिक्रेट असेल तर तेही मला कळायला हवं, बरोबर की नाही? आणि जर ते मला माहीत नसेल तर इतर कोणी त्याचा फायदा घेतला भविष्यात तर?
आणि तन्वीला त्याचं बोलणं पटलं आणि तिनं त्याला सगळी हकीकत सांगायला सुरुवात केली. स्वीटीसुद्धा पाठीमागून ते सगळं ऐकतच होती. आणि तन्वी आर्यनला म्हणाली, पण बेटा हे तुला माहीत झालं, हे डॅडना कळू देऊ नकोस, नाहीतर त्यांना पुन्हा त्या सगळ्या जखमा होतील. त्यांच्या आईचा हा डार्क पास्ट त्यांना पुन्हा पुन्हा काढायला आवडत नाही. आणि आता तुझे डॅड तिकडेच गेले आहेत, विपुल आहुजा. त्याचेच वडील विक्रम अहुजानं तुझ्या आजोबांना त्रास दिला होता. आणि हे सगळं ऐकून आर्यन थक्क झाला आणि म्हणाला, मॉम मी पण जाऊ का? तन्वी म्हणाली, नको, तुझे डॅड सांभाळून घेतील त्याला, त्यांच्यापुढे तो चिल्लर आहे. मग आता इकडे विपुल आहुजा फारच आनंदात होता आणि हातामध्ये व्हिस्कीचा ग्लास घेऊन त्याचे तांबरलेले डोळे त्यावर रोखून बायकोसोबत ड्रिंक करत होता. आणि ती म्हणाली, विपुल आज खूप खुश आहेस, एनी स्पेशल रिझन? आणि तो त्याच्या तोंडाला ग्लास लावून मग तिच्या तोंडाला ग्लास लावत म्हणाला, डार्लिंग आज कोणाची तरी मी झोप उडवली म्हणून मी इतका खुश आहे आणि आता मला खूप निवांत झोप लागणार. असा चिल्लर आनंद व्यक्त करत होता तो. आणि पुढे म्हणाला, ऐसा समझो की बहुत सालों से आज चैन की नींद सोने वाला हूँ. असं म्हणून त्याने पुन्हा त्याचा ग्लास त्याच्या तोंडाला लावला. इतक्यात त्याचा ग्लास त्याच्या हातातच फुटला, मोठा आवाज झाला आणि त्या ग्लासच्या काचा निम्म्या त्याच्या हातात आणि निम्म्या जमिनीवर पडल्या. आणि त्याच्या बायकोने सुद्धा तिच्या हातातला ड्रिंकचा ग्लास घाबरून खाली फेकला आणि दोन्ही हात कानावर ठेवले. आणि आता एकामागे एक असे गोळ्यांचे बार उडायला लागले आणि त्या हॉलमधल्या सगळ्या वस्तू एकामागे एक उद्ध्वस्त व्हायला लागल्या. आणि सगळ्यात शेवटी हॉलमधल्या झुंबरवर गोळी लागली आणि ते मोठं झुंबर त्याच्याच खाली उभा असलेल्या विपुल आहुजाच्या अंगावर पडणार इतक्यात त्याच्या बायकोनं त्याला बाजूला ढकलला आणि खूप मोठ्यानं ओरडली. आणि मग ते झुंबर जमिनीवर फुटून पडलं आणि मोठा आवाज झाला. आणि ही काय तबाही चालवली आहे आणि कोणी हे त्या दोघांना कळेना. आणि आता त्या दोघांची नजर अख्ख्या हॉलवर फिरली तर सगळ्या महागड्या वस्तू आणि फर्निचर उद्ध्वस्त करून टाकलं होतं.
आणि त्याची बायको म्हणाली, विपुल अरे हे काय आहे, कोणी केलं हे सगळं? आणि विपुल आहुजा तर घाबरून म्हणाला, तो नक्की तोच असणार. आणि ती म्हणाली, कोण तो? इतक्या जिन्यावरून धारदार आवाजात कोणीतरी म्हणालं, तुझा बाप, तुझा बाप आला आहे स्वर्गातून. तसा त्या दोघांनी जिन्याकडे बघितलं आणि अर्जुनला रुद्र अवतारात पाहून विपुल आहुजा घाबरला. आणि हा जिन्यावर कसा गेला, कधी गेला हे त्या दोघांना कळलंच नाही. आपण तर इथेच हॉलमध्ये होतो, मग तो कुठून आला असा विचार करत असतानाच अर्जुन खाली आला आणि विपुल आहुजाच्या पायावर पाय देऊन उभा राहिला आणि म्हणाला, तुला मी का जिवंत ठेवलं आहे माहीत आहे का? एंटरटेनमेंटसाठी. त्यामुळे असल्या छोट्या मोठ्या टिवल्या बावल्या तूच करू शकतो, कारण आता तुझ्याकडे करण्यासारखं काहीच नाही. आणि ॲक्च्युली मी आत्ताही तुला मारण्यासाठी आलोच नाही, त्यामुळे डोंट वरी. पण तुझ्यामुळे रियाच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आले त्याची थोडी झलक तुलाही दाखवावं म्हटलं, आणि तुझ्या घरात फटाकेसुद्धा फोडायचे होते म्हणून आलो. गुड बाय, हॅपी दिवाळी असं म्हणून अख्खं घर उद्ध्वस्त करून तो निघून गेला. आणि त्याची बायको म्हणाली, द अर्जुन देसाई, विपुल ते इथे का आले? विपुल आहुजा आता काही बोलत नव्हता, नुसता रागात त्याच्याकडे बघत होता. आणि आता त्यानं एक फोन फिरवला आणि म्हणाला, तुला तुझ्या बापाच्या मृत्यूचा बदला घ्यायचा आहे की नाही? आणि जर घ्यायचा असेल तर लवकरात लवकर मला भेट. आणि समोरून उत्तर आलं, हो मी येतोय. आणि आता इकडे जाधव विलामध्ये रात्र झालीच होती आणि खूप वेळ झाला. इंद्रा एकटाच बेडरूममध्ये होता आणि त्याला वाटलं आर्या खाली असेल. इंद्रा अजूनही तिच्यावर नाराज होता. मग ती आत आली आणि त्याच्यासमोर जाऊन बसली आणि इंद्रा तिथून उठला आणि बाजूला जाऊन बसला. तो आता त्याच्या कंपनीमध्ये एम्प्लॉय भरती करण्यासाठी ॲड तयार करत होता. काही एम्प्लॉय हाताखाली असले म्हणजे काम सोपं होतं आणि उद्याच न्यूजपेपरमध्ये ॲड द्यायची असं त्यानं ठरवलं. आणि आर्या त्याला म्हणाली, इंद्रा अजूनही नाराज आहेस का? आणि इंद्रा म्हणाला, खूप जास्त. तशी आर्या त्याच्यासमोर गेली आणि त्याच्या हातातून लॅपटॉप घेतला आणि म्हणाली, मग मी तुला काम करू देणार नाही. आणि इंद्रा वैतागून म्हणाला, Arya please don't be a nonsense, हे करून तुला काहीही मिळणार नाही.
ती म्हणाली, पण माझ्यावर फोकस कर ना. इंद्रा म्हणाला, तुझ्यावर फोकस करण्यापेक्षा मला माझ्या कंपनीकडे फोकस करू दे. आर्या म्हणाली, मी तुला महत्त्वाची वाटत नाही का? इंद्रा म्हणाला, नाही, आता तू झोप. आणि ती लाडात येऊन म्हणाली, मग तू काय करशील? आणि आता तिला कटवण्यासाठी इंद्रा मुद्दाम म्हणाला, मी मधूसोबत चॅटिंग करणार. तसा तिला राग आला आणि तिनं त्याचा गळा दाबून तुझा जीव घेईन मी असं चिडून म्हणाली आणि जाऊन झोपली. आणि तोही त्याचं काम आवरून तिच्याकडे पाठ करून झोपला. तिनं त्याची माफी मागितल्याशिवाय तो तिच्याजवळ जाणारच नव्हता आणि तिलाही जवळ येऊन देणार नव्हता. मग आता इकडे अर्जुन सरांच्या ऑफिसच्या सुट्टीचा आज शेवटचा दिवस होता आणि सकाळी सकाळी पुन्हा आर्यनसाठी एक पार्सल आलं आणि तन्वी म्हणाली, काय आहे हे? अर्जुन याआधी असे पार्सल आपल्याकडे येत नव्हते, मग आर्यनसाठी कसे येतात? आणि आर्यन हसून म्हणाला, मॉम, मी डॅडपेक्षा फेमस आहे म्हणून. आणि त्यानं पार्सल उघडून बघितलं तर आता ते त्या डीलरचं होतं ज्या डीलरकडून आर्यनने रॉ मटेरियल घ्यायला नकार दिला होता आणि म्हणून त्यानं आर्यनला खुश करण्यासाठी ते पार्सल पाठवलं होतं. आणि आर्यनने त्याला जराही किंमत न देता आपल्या कंपनीचा फायदा बघत ते पार्सल बाजूला ठेवलं. आणि अर्जुन त्याला आणखीन एकदा म्हणाला, टायगर, या छोट्या मोठ्या गोष्टींकडे नाही लक्ष द्यायचं. एखाद्याचा फायदा व्हायचा असेल तर होऊ दे, आणि बिझनेसमध्ये असंच असतं. आणि आर्यन तराही तरीही म्हणाला, नो डॅड, आपल्याला इतर ठिकाणावरून कमी किमतीत माल मिळत असताना तोच माल आपण याच्याकडून जास्त किमतीत का घ्यायचा? त्यानं त्याची किंमत कमी करावी, आपण त्याच्याकडून माल घेऊ, सिम्पल. आणि अर्जुन म्हणाला, टायगर, हे खूप जुने सप्लायर्स आहेत आपले. आणि नव्या विचाराचा आर्यन म्हणाला, मग नवे जोडूया, सप्लायरची काही कमी नाही डॅड. आणि आर्यनचं असं बोलणं ऐकून अर्जुन गप्पच बसला. आणि आर्यनने ते पार्सल रिटर्न पाठवून दिलं त्या सप्लायरच्या ऑफिसवर आणि सोबत एक निरोप पाठवला तो असा की पार्सल नको, प्रॉफिटच बोला, तरच पुन्हा आपली पार्टनरशिप होईल. आणि तन्वी अर्जुनला म्हणाली, अर्जुन तू सांग ना आर्यनला, अशाने तो उगीचच पंगा घेतोय. आणि अर्जुन खुर्चीतून उठला आणि म्हणाला, तनू, मी इंटरफेअर करणार नाही, त्याचा बिझनेस त्याने करावा, but actually Tiger is right. त्या सप्लायरचं मटेरियल चांगलं असतं पण थोडं कॉस्टली असतं, मला परवडत होतं म्हणून मी घेत होतो, टायगरला परवडत नाही तो घेत नाही, सिम्पल. आणि आता तन्वीसुद्धा गप्प बसली आणि त्या सप्लायरला ते परत आलेलं पार्सल बघून राग आला.
देसाई इंडस्ट्रीजची इतक्या वर्षाची असलेली पार्टनरशिपचं नातं तुटतंय की काय असं त्याला वाटलं. त्याने अर्जुनसोबत पुन्हा चर्चा केली आणि अर्जुनने तशीच तटस्थ भूमिका घेतली. आणि त्या सप्लायरला आर्यनचा राग आला आणि आर्यनला अडचणीत आणण्याचे आणि यातून बाहेर काढण्याचे त्याच्या डोक्यात प्लॅन खेळू लागले. आणि इकडे हिमाचल प्रदेशमध्ये परी आणि ऋषी आज बर्फाच्या पहाडीमध्ये ट्रेकिंगसाठी गेले आणि तो चमचम करणारा बर्फ पाहून परी खूप हरकून गेली. तिने तिचं उबदार जॅकेट काढून फेकलं आणि हात पसरून त्या थंडीचा आनंद घेत होती. आणि ऋषी म्हणाला, परी जॅकेट काढू नकोस, तुझ्या अंगामध्ये थंडी भरेल. तरीही ती ऐकत नव्हती आणि म्हणाली, ऋषी किती छान वाटतं ना, पण मी काय म्हणते, हा आपल्या मिशनचा पार्ट आहे का? तू मला इथे का आणलं? आणि ऋषी म्हणाला, हे सेल्फ डिफेन्ससाठीच आहे. जर आपल्याला धोका झाला आणि आपण कोणत्याही परिस्थितीत सापडू शकतो, आग, पाणी, हवा, बर्फ, मग तिथे आपल्याला कसं डिफेन्स करायचं, स्वतःला कसं वाचवायचं, त्याचं ट्रेनिंग आहे हे. आणि ती म्हणाली, मग माझं पाण्यातलं ट्रेनिंग झालं, आता इथलं पण होईल, मग नंतर आग आणि हवेतून तू मला ट्रेनिंग देशील का? आणि तो म्हणाला हो, आणि उंच ठिकाणावरून सुद्धा ट्रेनिंग देणार. आणि परी म्हणाली, Rishi I love this place, मला ही जागा खूप आवडली, असं वाटतं की इथून जाऊ नये. आणि आता थंड हवा वाहायला लागली आणि परीनं केस मोकळे सोडले आणि ती सगळी हवा दोन्ही हातांनी मिठीत घेतली. आणि तिच्याकडे बघून ऋषी पुन्हा तिच्याकडे एकटक पाहायला लागला. आणि आता परी एकटीच त्या बर्फावरून पळत होती, पडत होती आणि तिला बघून ऋषीचं हार्ट पुन्हा धगधग करायला लागलं. आणि त्याच्याही नकळत त्याचं मन त्याच्या हृदयातून बाहेर आलं आणि एकटंच गाणं म्हणत होतं. दिल दीवाना कहता है कि प्यार कर, अरे जा किसी लड़की से आंखें चार कर, खुली जुल्फे बजी पायल, निगाहों ने किया घायल, दिल दीवाना कहता है कि प्यार कर, अरे जा किसी लड़की से आंखें चार कर, नशे में जिंदगानी है, रगों में भी रवानी है, बड़ी पागल दीवानी है, जवानी तो जवानी है, कोई ख्वाबों में आता है, कोई नींदें चुराता है, कोई चेहरा कोई जादू ख्यालों को सजाता है, हुस्न के जलवों का तू दीदार कर, अरे जा किसी लड़की से आंखें चार कर, दिल दीवाना कहता है के प्यार कर, अरे जा किसी लड़की से आंखें चार कर. आणि ऋषीला असा भास होत होता की परीसुद्धा त्याच्याजवळ येऊन त्याच्याकडे बघून हसत होती आणि डान्स करत होती. आणि मग म्हणून ऋषीसुद्धा पुन्हा हसून पुढे म्हणाला, कोई मजनू कोई लैला, कोई छमिया कोई छैला, कोई महला कोई दहला, जवां एहसास है पहला, कोई तो पास आएगा, कोई तो दिल चुराएगा, कोई पलकों पे रख लेगा, कोई तो मुस्कुराएगा, आशिकी में खुद को तू बेकरार कर, अरे जा किसी लड़की से आंखें चार कर, दिल दीवाना कहता है के प्यार कर, अरे जा किसी लड़की से आंखें चार कर, खुली जुल्फे बजी पायल, निगाहों ने किया घायल. ऋषीला आता असं वाटत होतं की परी त्याच्या मिठीत आहे आणि त्यानं दोन्ही हाताने स्वतःला मिठी मारली आणि तो गालात मंद मंद हसत होता. पण खरोखरच परी आता त्याच्याजवळ होती आणि त्याला खूप जोराजोरात हलवून म्हणाली, अरे ऋषी, अरे पळ लवकर, आईस स्लायडिंग व्हायला लागली. तरीही ऋषी जागचा हलत नव्हता. तिने घाबरून पाठीमागे वळून पाहिलं तर बर्फ जवळ आला होता आणि आता आपण बर्फाखाली गाडले जाणार असं वाटून परी खूप घाबरली.